हा, नियोजन ताकदीनं मराठा समाजानं सुरू केलेलं आहे. मराठा समाजाचं सध्या ट्रॅक्टरची डागडुजी सुरू झाली. सगळे गॅरेजवर ट्रॅक्टर आहेत, जीप आहेत, टँकरसुद्धा आहेत, बैलगाड्याची सुद्धा सजावट सुरू आहे सध्या. मला आजची मिळालेली जी माहिती आहे, मराठा समाज ताकदीनं एकत्र आलेला आहे. कारण ही शेवटचं आता आरपारची लढाई आहे, बार बार नको आता, कारण वेळ देऊन देऊन आम्ही थकलोय आता सरकारला. त्यामुळे मराठा समाजाने सगळे कामही आता उरकून घेतलेत, अंतिम टप्प्यात काम आहे, आता दहा दिवसच राहिले. त्यामुळे मराठा समाज ताकदीनं तयारीला लागलेला आहे. इतका ताकदीनं मराठा समाज मुंबईमध्ये घुसणार आहे की या देशानं असं शांततेचं आंदोलन आणखीन बघितलं नसेल. कारण मरा माझ्यासह मराठा समाजही सगळा सगळा मुंबईला आमरण उपोषणासाठी येतोय त्या ठिकाणी बसण्यासाठी. त्यामुळे शांततेत आंदोलन आहे, परंतु देशात झालं नसेल असं, मात्र येताना न्याय घेतल्याशिवाय आता माघारी फिरत नाही, हा मात्र ठाम निर्धार यावेळेस केलेला आहे. सरकार वेळोवेळी फक्त देतो म्हणणार, तारीख येऊ देणार नाही आणि फसवत राहणार. मात्र यावेळेस इतकी घराघरातले मराठे तयारी लागले, कोणीही मराठा आता घरी नाही राहत, सगळेचे सगळे बाहेर येणार. आणि जे येणार नाहीत माता मावल्या आणि काही बांधव, ते आम्हाला वाटा लावायसाठी सुद्धा लाखाच्या संख्येने येणार. साठी शेकडो बलिदानं गेलेले आहेत. त्यामुळे ही पिढ्यांना पारचा विषय, याच्यात मराठा समाज पूर्ण ताकदीनं इथून पाठीमागे लढे लढलेला आहे. त्यामुळं शेवटी मराठा मना समाजाच्या मनात नाराजी तर आहेच, फक्त त्याचंच रूपांतर रोषात होऊ नये ही सरकारला विनंती, म्हणून त्यांनी वीसच्या आत दिलं तर चांगलं, नाही दिलं तर आम्ही मात्र मुंबईकडं पूर्ण ताकदीनं निघालेलो आहेत आणि आम्ही जाणार.
त्यांचा खपका चालू होता. आता ते काय करून आता काय बोलले होते त्याचं ते काहीतरी चाललं होतं ना. मग हे मग इकडं बोट मोडलं म्हणून मी इकडं एक जणांनी बोट ठेसडीलं, मग त्याच्यामुळे मी इकडे दवाखान्यात आलो. मग अंगात तापण ते आली म्हणून मला सहन होत नाही उशी काही झालं तरी, त्यामुळे मला इथं सलाईन लावल्यात दोन चार. आता सुट्टी डॉक्टर देत नव्हते, माझे जाऊ मासाहेबांचं दर्शन घ्यायसाठी म्हणलं सुट्टी द्या, परत माघारी इथं आले. त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही. त्यांचं आता हे चालू होतं ना निकालाचं, त्यामुळे नाही झालं. पण बोलणं चालू होतं, बोलायला कटळून गेलो बा मी. बोलावच का ते बोलत आहेत, मी त्यांना बोलत, ते मला बोलत आहे, आणि काहीच व्हाय ना कुठं. त्यापेक्षा आता वीस तारखेपर्यंत त्यांना शब्द दिला त्याप्रमाणे वागत. वीस तारखेपर्यंत शेवट शब्द दिला की दारं खुले आहेत चर्चेचे, पण एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला बोलत पेलत काही नसतो. मग आरक्षण पाहिजे, त्याच्यात नुसते चर्चा नको. आता त्याच्यावर शेहेचाळीस लोक काम करतात, काय करतात कोणाला माहित. नुसते गुगल वाचित आणि परेशान झाले ते कुंकून याचं काय होतं शोधित येत असं कागद फेगद पुस्तकच आहेत त्यांच्या हातात, ग्रंथ घेतले होते नुसते पानं खपा खप पलटी देत. त्यांना काय जुळाना म्हणते ते मी जुळलेले त्यांना. मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीक होती मराठा समाजाची, जिथं सोयरीक होती व्याख्या बदला ना, त्यांनी व्याख्या तिसरीकडे नाही ते आईच्या जातीकडे तिसरंच काहीतरी कुंभाखाली देत. मग माझ्या डोक्यात नाही राहत पहिलं, आणि मग परत म्हणते ते असं जमत नाही. मग आता व्याख्या सांगा म्हणले, आता सांगितले त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरीक जुळती परंपरेनुसार.
ते सगळे सोय त्यांना द्या, असा कायदा पण सांगतो. काही प्रॉब्लेम आहे का? नाही. म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही. पळालेत मग आता काय करतात काय माहित, गेलेत मुंबईला पळत. हे बघा, सुसूत्रता नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती तवा नाही आली. आता साधा आणि सोपा आणि सरळ आहे. चोपन्न लाख नोंदी सापडल्यात. महाजन साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही चार दिवसाचा वेळ नका, आम्हाला एक महिन्याचा द्या, आम्ही नोंदी सापडतो, त्याचा अहवाल तयार करतो आणि कायदा पारित करतो. आता तर चोपन्न लाख सापडल्यात, त्यावेळेस सव्वीस हजार का सदोतीस हजार सापडल्या होत्या, आता चोपन्न लाख सापडल्यात. तुम्हाला अहवाल त्याचा तयार करून कायदा पारित करायला अडचण नव्हती, त्या दिवशी सुरू होतं. तुम्ही केलंच नाही. आणि याच्यात ज्या प्रमाणपत्राचा आमचा जो मूळ प्रश्न आहे की चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्याचे प्रमाणपत्र तातडीनं द्या. त्याचबरोबर दुसरा आमचा असं म्हणणं आहे सरकारकडं की त्यांच्या नातेवाईकांना पुन्हा तातडीनं द्या. आणि हे देण्यासाठी जे कक्ष आपण स्थापन केले त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी यांची चोवीस घंटे नेमणूक करा, म्हणजे लोकांची अडवणूक नाही होणार, त्यांना खेड्यापाड्यातून यायला लागतं. वंशावळी पटापट शोधा. आणि तुम्ही आता जे समिती काम करते यांच्याकडे अभ्यासक वाढवा, मनुष्यबळ सुद्धा वाढवा. मराठा समाजात काम चोपन्न लाखाल जर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना दिलं तर आम्हाला आकडा तरी डिक्लेअर होईल किती मराठ्यांना मिळालंय त्यांच्या नातेवाईकाचं, आणि तेवढा एक सगळ्या सोयऱ्याचा शब्द घेऊन टाका. आम्हाला काय मुंबईला यायची आवश्यक का? तुम्ही जर हे करणार नसाल आमचा नाविलाज, आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे. आणि तुम्हाला दिसन घरा घरातला मराठा की मुंबईकडे मिळेल तेव्हा ना निघाल. काय काय लोकांनी रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झोपायला गेले त्याच्या. मराठे इतके आतून तयारीला लागले की प्रचंड, आणि वाटा लावायला सुद्धा लाखात राहणार आणि चालायला सुद्धा लाखात राहणार. तुम्ही मुंबई जवळजवळ येऊ द्या, चारही बाजूचे विभागातले महाराष्ट्रातले येणारे लोक हे करोडात रूपांतर होणार आहे त्यांचं. पुढे पुढे जाऊन सुरुवातीला जरी कमी असले तरी शेवटी शेवटी पुढे पुढे जवळ गेलो, एकदा पुण्याच्या आसपास गेलो ना, चारही बाजूना मराठी तिथं एक वाटणार. तीन करोड पेक्षा कमी मराठी घुसत नाहीत मुंबईत. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या चरणी आम्ही दुपारी बारा वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवाली. त्यानंतर चौदा तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत, चौदालाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहेत, दौरा टाकला आहे, आणि पंधरा तारखेला संभाजीनगरला. त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत, परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची. आम्ही आकडे जे आकडे मोड केली ते आम्हाला कळाली की एस आय टी त्यांच्या काय काय संस्था शासनाच्या, त्यांनी आकडे मोड चुकीची मराठी ठरवणारे, कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही, आम्हालाच विचारतात त्यांनी, दुसरं कोणाला विचारतात, आम्हालाच किती गाड्या येणार दरबारीनं आम्हाला माहीतच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची. आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणीच विचारतात आणि आपल्या सांग मराठी सांगणार तर या बरे ना, ट्रॅक्टर तसंच येतात, इडिंगा करतात, जिपा सुरू आहेत, टँकराचे बी डागडुज्या सुरू आहेत, कलर देणं चालू आहेत, बैलगाड्या सजणं चालू आहे, सगळे आकडे मोड त्यांच्यापेक्षा पन्नास पट जर बाहेर नाही भरले तर नाव बदलून ठेवलं. मराठे करोडोच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून घुसणार.